सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, सध्या गणेशोत्सव सुरू असल्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये नक्कीच भाग घ्याल. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक अठ्ठावन्नचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक अठ्ठावन्न प्रश्न, झाडीपट्टीची रंगभूमी असं नामकरण कुणी केलं? कुपन क्रमांक अठ्ठावन्न, झाडीपट्टीची रंगभूमी असं नामकरण कुणी केलं? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, धनंजय पाटील नाकोडे. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही स्पर्धा शेवटच्या टप्प्याकडे येत असल्यामुळे आपण सर्वांनी आपली प्रवेशिका, आपले कुपन काळजीपूर्वक सांभाळा. सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आकर्षक बक्षिसे जिंका. प्रत्येकाला हमखास बक्षीस तर मिळणार आहेच. चला तर मग स्पर्धेत सहभागी होऊया, आकर्षक बक्षिसे जिंकूया. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.